श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू संस्कृतीमधील गुढीपाडवा हा सर्वात मोठा आणि 3.5 मुहूर्तांपैकी एक सण आहे. या दिवशी नवीन गोष्टी खरेदी करणे, मंगल कार्य करणे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक जण नवीन गाडी खरेदी करतात, घर खरेदी करतात, सोने घेतात. या दिवशी नवीन घरात गृहप्रवेश केला जातो. मोठी गुंतवणूक देखील पाडव्याच्या मुहूर्तावरती लोक करतात. कोणतेही शुभ कार्य या दिवशी मुहूर्तावरती केले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारण्याला विशेष महत्त्व आहे. उंच बांबूच्या काठीवर ही गुढी उभारली जाते. सहसा ती घराच्या छतापासून वर असेल अशीच बांधली जाते. तसेच शहरी भागामध्ये तर ते शक्य होत नाही, त्यामुळे गॅलरीमध्ये देखील गुढी उभारली जाते. आता या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता गुढी कुठे उभारायची याला देखील खूप महत्त्व आहे. गुढी पूर्व दिशेला उभारणे शुभ मानले जाते, कारण की या दिशेला सूर्योदय होतो. म्हणूनच पूर्व दिशेला शुभ ऊर्जा आणि नव्या गोष्टीच्या शुभारंभाचे प्रतीक मानले जाते. या व्यतिरिक्त तुम्ही उत्तर पूर्व दिशेमध्येही गुढी उभारू शकता, ज्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी नांदेल. पौराणिक कथानुसार गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली होती. तसेच या दिवशी वसंत ऋतूचाही शुभारंभ होतो. हा सण नवा उत्साह आणि नवीन जीवनाच्या सुरुवातीचेही प्रतीक मानले जाते. हा उत्सव हिंदू धर्माची परंपरा, संस्कृती आणि शेतीचेही महत्त्व सांगतो. आता या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये सकारात्मकता यावी, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये वास करावा, आपल्या घरामधील ज्या काही आर्थिक टंचाई आहे, पैशाची ज्या काही अडचणी आहे तर त्या दूर व्हाव्या, यासाठी आपण घरामध्ये काही उपाय व सेवा करायची आहे. या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावायचं आहे. दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे तर दुसऱ्या पावलामध्ये आपल्याला कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. मुख्य दरवाजावरती स्वस्तिक देखील काढावं. आता या दिवशी आपण जिथे गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करायची आहे. तिथे एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्याचवरती आपल्याला गुढी उभारायची आहे. गुढी उभारण्यासाठी बांबूची काठी स्वच्छ धुवून घ्यावी. यानंतर काठीच्या वरच्या टोकाला एक वस्त्र किंवा साडी गुंडाळली जाते. मग ही साडी तुम्ही अगदी केशरी रंगाची, लाल रंगाची, हिरव्या रंगाची देखील घेऊ शकता. फक्त काळा रंग हा संपूर्णपणे आपण वर्ज्य करायचा आहे.
तसेच बांबूच्या काठीला देखील आपण हळदी कुंकू, चंदन, अष्टगंध लावायचा आहे. तसेच यावर मग कडुलिंब, आंब्याची डहाळी, फुलांची आणि साखरेच्या गाठीची माळ देखील बांधली जाते. या सर्व गोष्टी काठीला बांधून त्यावर कलश तांब्या उपडा ठेवून तो सुद्धा घट्ट बसवावा. आता यावरती कलश तांब्या बसवणे याला देखील खूप महत्त्व आहे. यामुळे वातावरणामध्ये जी काही सकारात्मकता आहे तर ती सकारात्मकता हा कलश खेचून घेतो असे म्हणतात. तसे गुढी उभारल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता असेल तर ती दूर होते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे आपण या दिवशी आवर्जून गुढी ही उभारायचीच आहे. तसेच गुढी उतरवल्यानंतर त्या ज्या काही वस्तू आहे तर त्या प्रत्येक वस्तूचं विशेष महत्त्व आहे आणि त्या वस्तूंचा वापर कसा करावा की ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येईल, घरामधील पैशांच्या आर्थिक टंचाई जी काही आहे तर ती दूर होईल. आता गुढी उभारून झाल्यानंतर आपण गुढीला नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. मग आपण कोणताही नैवेद्य बनवणार असाल फक्त तो नैवेद्य सात्विक असावा. तसेच गुढीला आपण पहिल्यांदा शेवयांची खीर अर्पण करायची आहे किंवा शेवयांचा भात अर्पण करायचा आहे. शेवयांचाच नैवेद्य आपण या दिवशी पहिल्यांदा गुढीला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही कोणताही जो काही स्वयंपाक बनवणार असाल, मग श्रीखंडपुरी बनवणार असाल किंवा पुरणपोळी बनवणार असाल तर तो नैवेद्य गुढीसाठी अर्पण करू शकता. आता या दिवशी आपण घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. घरामध्ये अगदी शुद्ध तुपाचा दिवा दिवसभर प्रज्वलित ठेवणे शक्य असेल तर दिवसभर देखील तुम्ही घरामध्ये असा दिवा ठेवू शकता की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहील. तसेच गुढीजवळ देखील आपण एक शुद्ध तुपाचा दिवा या दिवशी आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकू शकता. दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये देखील आपण चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक कापराची वडी देखील या दिव्यामध्ये टाकायची आहे, कारण की कापराच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. असा दिवा गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीजवळ आपण जरूर प्रज्वलित ठेवावा. अगदी दिवसभर ठेवणे शक्य नसेल तर जेव्हा पण आपण गुढी उभारत असतो तर त्या वेळेमध्ये आपण 1 ते 2 तास हा दिवा तिथे आवर्जून ठेवायचाच आहे. यामुळे आपल्या घरामधील दुःख दारिद्र्य दूर होण्यास मदत होत असते. आता या दिवशी आपण कडुलिंबाच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. या दिवशी कडुलिंबाची कोवळी पाने खाण्याचीही प्रथा आहे. तसेच या दिवशी कडुलिंब घालून तयार केलेला प्रसाद घेण्यामागेही शास्त्र आहे. कडुलिंबाची कोवळी पाने, फुले, चण्याची भिजलेली डाळ, जिरे, हिंग आणि मध मिसळून हा प्रसाद तयार केला जातो. होळीनंतर वातावरणात उष्णता वाढायला लागते. या वातावरणात बदलाच्या काळात त्वचेचे विकार, पोटाचे विकार, सर्दी पडशांसारखे विकार वाढण्याची शक्यता असते. अशावेळी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी व पुढील काळात शरीर निरोगी राखण्यासाठी नववर्षाची सुरुवात कडुलिंबाच्या सेवनाने केली जाते. अगदी या कडुलिंबामध्ये आपण थोडासा गूळ मिसळून याचे देखील आपण सेवन या दिवशी आवर्जून करायचेच आहे. आता आपली गुढी उभारून झाल्यानंतर जेव्हा आपण गुढी उतरत असतो तेव्हा आपण ती लिंबाची पाने देखील आपण सोबत घ्यायची आहे.
आता हीच लिंबाची पाने आपण गूळ टाकून सेवन करायचे आहे. यामुळे आपलं आयु आरोग्य देखील चांगलं राहतं. तसेच यातील काही पाने आपण तिजोरीमध्ये ठेवायची आहे. अगदी 2 पाने आपण तिजोरीमध्ये ठेवावी. सर्वात प्रथम पाने काढायची आहे, त्यानंतर ही पाने देवघरामध्ये ठेवायची आहे. देवघरामध्ये एक दिवा लावावा. त्यानंतर आपण महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे. तसेच विष्णू सहस्रनामचं देखील पठण करायचं आहे. तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे, कारण की ही कडुलिंबाची पाने संपूर्णपणे सकारात्मक झालेली आहे. तसेच ही कडुलिंबाची पाने अभिमंत्रित देखील झालेली आहे, कारण ही कडुलिंबाची पाने आपण गुढीला लावली होती आणि गुढीमध्ये ज्या काही वस्तू असतात तर त्या सर्व वस्तू सकारात्मक ऊर्जा पसरवतात असे म्हणतात. त्यानंतर 2 कडुलिंबाची पाने आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आपण जिथे पण पैसा ठेवत असतो तर तिथे कडुलिंबाची 2 पाने ठेवावी. तसेच महिलांनी व पुरुषांनी त्यांच्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये देखील कडुलिंबाची पाने ठेवायची आहे. यामुळे आपल्याला कोणत्याही आर्थिक टंचाईचा सामना करावा लागत नाही. घरामध्ये पैसा हा स्थिर राहतो व तुमच्या सर्व समस्या हळूहळू दूर व्हायला सुरुवात होत असते. त्यानंतर आणखीन 2 कडुलिंबाची पाने आपण घ्यायची आहे आणि आपण जिथे पण धान्य ठेवत असतो, मग गहू असेल, बाजरी असेल किंवा तांदूळ असेल, अगदी प्रत्येक धान्यामध्ये आपण ही कडुलिंबाची 2-2 पाने ठेवायची आहे. आणि आपण जी गुढीसाठी पाने वापरली होती तीच पाने आपण धान्यामध्ये ठेवायची आहे, तीच तिजोरीमध्ये आणि तीच खिशामध्ये ठेवायची आहे. याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सर्व समस्या दूर होतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.